नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाफेवरची सुकी सुकट. तर त्यासाठी मी ही सुकट घेतलेली आहे आणि ही मी अशा पद्धतीने साफ करून घेते. ही बघू शकता, त्याचं पुढचं तोंडाकडचं टोक आणि पाठचं शेपटीचं टोक असं मी कट करून घेतलेलं आहे हातानेच. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी सगळी सुकट साफ करून घेणार आहे. आणि इथे माझी सुकट सगळी साफ झालेली आहे आणि मी पाण्यात ती भिजत ठेवलेली आहे. आणि हे फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि कोकम घेतलेलं आहे. इकडे घरगुती लाल तिखट, धना पावडर, हळद आणि मीठ. आता फोडणीसाठी आपण तेल गरम करून घेऊया. तर आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी कांदा घालणार आहे आणि कांदा आपला लालसर रंगावर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आपला लालसर होत आलेला आहे. तर त्यामध्ये आता मिरची आणि टोमॅटो घालूया आणि ते देखील आपण छान असं परतून घेऊया. बघू शकता, कांदा, टोमॅटो आणि मिरची ती देखील परतून झालेली आहे. छान असे मऊ झालेलं आहे मिश्रण. तर त्यामध्येच आता आपण मसाले घालूया आणि ते देखील छान असे परतून घेऊया. तर बघा, मसाल्यांचा कच्चा वास जाईपर्यंत परतूया. तर मसाले आपले छान परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये भिजत घातलेली सुकट घालूया. मी धुवून स्वच्छ घेतली होती आणि भिजत ठेवली होती. तर आता सुकट घालून झालेली आहे आणि कोकम पण त्यामध्येच घातलेलं आहे आणि ती देखील छान अशी फिरवून घेऊया आपण तेलामध्ये आणि वाफेवर आपण झाकण ठेवून ठेवून देऊया. तर हे बघू शकता, झाकण मी ठेवलं होतं. आता हे बघा, एक वाफ आलेली आहे छानशी आणि बघू शकता आपली सुकट जी आहे ती खूप अशी मस्त झालेली आहे, खूप छान दिसते.
खूप अशी सुकी सुकी झालेली आहे आणि ही बघू शकता चांगली शिजले पण. आणि आता आपण काढून घेऊया. तर बघा, झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी डब्यासाठी खूप स साधी सोपी आपली रेसिपी आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.